दिवाळीची छान अशी रेसिपी होते, हिरवेगार छान. ही पालक जी आहे ना, हे मी छान अशी धुवून घेतली आहे. हे बघा, याचे पत्ते पत्ते तोडून हे छान मी अशी धुवून घेतली आहे. आणि हे कोथिंबीर आहे, हा सांबार काळ्यांसहित मी अशा काळ्या पण घेतल्या आहे. ह्या काळ्या पण मी अशा धुवून घेतल्या आहे. आणि याच्यामध्ये असे 3-4 मिरच्या टाकणार आहे आणि थोडंसं लसूण. आणि हे जे सगळं आहे हे मी आता मिक्सरच्या पॉटमध्ये मिक्स करून 2 चम्मच साखर टाकणार आहे. हे जे मिक्सरच्या पॉटला आपण काढलं आहे ना, हे सगळं आपण असं काढून घेऊया. हे ना खूप पौष्टिक आणि खूप छान असे बिस्किटसारखे लागणारे आपले छान असे. आणि हे जे पालक मी धुवून घेतलं होतं ना, तेव्हा मी पालकामध्ये काहीही पाणी शिल्लक राहू दिलं नव्हतं, पिळून घेतले होते छान असे. असं पूर्ण असं आपण हे असं मिक्सरच्या पॉटमधलं असं पूर्ण असं काढून घेऊ. ओवा आणि तीळ मी असं भाजून ठेवत असते, तर हे आपण ओवा आणि तीळ असे थोडेसे आपण हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं किंचित, थोडीशी जिरे पावडर, धने पावडर टाकणार आहे, मीठ अंदाजे. हा मैदा टाकायचा आहे, याच्यामध्ये जसा बसेल तसा आता मैदा टाकून याचा असा छान असा गोळा बनवून घेऊ. छान हातानेच आपण असं मळून घेऊ आणि आपल्याला लागला तर कमी जास्त आपण करू शकतो. आता जेव्हा हा असा गोळा बनत येतो त्या स्टेपला आपण याच्यामध्ये असे, हा छोटा चम्मच आहे माझा, तर या छोट्या चम्मचने आपण असे 2-3 चमचे असे घट्ट तूप टाकून घेणार आहे. परत असा आपण गोळा असा छान असा मळून घेऊ. याने काय होते, आपले शंकरपाळी जी आहे ना, खारे छान असे क्रंची छान असे होतात. आता तेल टाकून घेत आहे, हे थोडंसं आपण असं गरम होऊ देऊ. हे जे आपण गोळा मळून घेतला आहे याचे आपण असे छोटे छोटे गोल असे बघू शकता तुम्ही, असे छोटे छोटे आपण गोल बॉल बनवू. आणि याचे आपण असे थोडी जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, अशी आपण एक अशी मैदा असं आपण थोडंसं त्याला मैदा लावून त्याची अशी पोळी लाटून घेऊ. आणि हे अशा आपण हे चमच्याने असे कट करून घेऊ. आपल्याला जसे लागले तसे आपण याचे हे असे पीसेस करू शकतो, कमी जास्त, लहान मोठे आकार, चौकोनी, त्रिकोणी, जसे काही लागले आपल्याला शंकरपाळ्याचा आपल्याला जसा आकार आवडतो तसा आपण बिस्किटसारखा कसाही आपण आकार करू शकतो. आता मी असे असे करणार आहे, थोडे असे.
आता आपण हे आपलं तेल झालं की नाही हे बघू. तर या तेलामध्ये असे छान असे बुडबुडे येत आहे. हे बुडबुडे येत आहे म्हणजे आपलं तेल छान झालं आहे. आता ना आपण असे हे सगळे शंकरपाळी यामध्ये असे सोडून घेऊ. हे पौष्टिक जेवढे आहे तेवढे हे खायला पण तसेच म्हणजे क्रंची आणि खूप छान लागणार आहे. दिसायला पण हिरवेगार, दिवाळीच्या ॲटममध्ये काहीतरी असं नवीन केल्यासारखं वाटेल आणि पौष्टिक पण. सगळ्यांना कसं तेलाचं वगैरेच लागते ना, तर आता दिवाळीचे पदार्थ म्हणजे तेल तूप आलंच, त्यात काही <laughs> पण कसं आपण त्याच्यामध्ये आपण काही पौष्टिक काहीतरी पौष्टिक करायचं म्हणून आता असं काहीतरी करायचं. आणि हे टिश्यू पेपरवर असे काढून घ्यायचे. मग थोडंसं असं थोडंसं कलर याचा थोडंसं असं ब्राऊन बदलला थोडा किंचित, म्हणजे हे झाले असे समजायचे. हे असे झाले आहे आपले. हे आपण आता मी एका टिश्यूवर असे असे प्लेटमध्ये एका टिश्यूवर काढून घेणार आहे. असेच आपण सगळे ह्या पाऱ्या अशा लाटून घेऊन हे सगळे असे असे आपण याला आकार वेगवेगळे देऊन आपण असे तळून घेऊ. तुम्ही पाहू शकता यावर अशा लेअर पण आलेल्या आहे आणि हे खूप छान अशी आपली शंकरपाळी बनली आहे. हे बघा, आणि हे असे फुसके झाले आहे. बघा, हे बघा.